सकाळी मी असं लातूर शहराच्या विविध समस्यांबाबत महापालिकेत एक आढावा बैठक घेतलेली. गेल्या महिना दीड महिन्यापासून लातूर शहराला जे दूषित पाण्याचा पुरवठा होतो त्या संदर्भात आपण काही निर्देश दिलेले आहेत का?
नाही, आज लातूर शहर महानगरपालिका इथे भेट देऊन आढावा घेतला, आयुक्तांशी चर्चा केली आणि जेव्हा पाणी पुरवठ्याच्या जे स्रोत आहे तिथंच जर गढूळ पाणी आढळलं असेल तर त्याचा उपसा करून तुम्ही तो पुरवठा का करताय, हा साधा प्रश्न आम्ही त्यांना केला. म्हणजे तुम्हाला जर हे माहिती आहे की पाणी गढूळ आहे, त्याच्यावर प्रक्रिया झालेली नाही आणि रंग पिवळा आहे, तर तो पाणी सोडायचंच नाही ना. त्यामुळं त्यांना तशा सूचना केलेल्या आहेत आणि आता हे पाणी शुद्ध जोपर्यंत होत नाही आणि पिवळा रंग जो आहे तो नाहीसा होत नाही तोपर्यंत त्यांनी पाणी सोडू नये, कारण जीवित धोकासुद्धा मनुष्याला होऊ शकतो. तर या संदर्भामध्ये आम्ही त्यांना सूचना केलेल्या आहेत. त्यांनी काही तांत्रिक बाबी समोर आणल्यात, त्याच्यावर ते मात करतील आणि शुद्ध पाणी पुरवठा लवकरच लातूरला सुरू करावा असा आग्रह आम्ही धरलेला आहे.
तुम्ही एक मागणी केली होती की ज्या कालावधीत एवढं दूषित पाणी पुरवठा झालेला त्याचं पाणीपट्टी
नाही, मग ते म्हणजे कॉमन सेन्स आहे ना. म्हणजे समजा लातूर शहर महानगरपालिकेनं गढूळ पाणी वितरित केलं असेल, त्याचं बिल कसं घेता येईल? त्यामुळं आम्ही त्यांना असं म्हटलं की ज्या कालावधीमध्ये गढूळ पाणी पुरवठा झाला आहे त्या कालावधीमध्ये तुम्ही नळपट्टी किंवा पाणीपट्टी आकारू नये, त्याचा विचार करतील ते.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.